नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
बांबलवडमधील एकाच गावातील ८ तरुणांची भारतीय सैन्यात निवड. एकाच गावातील ८ तरुणांनी भारतीय सैन्याच्या अग्निशामन दलात निवड होऊन गावाची कीर्ती वाढवली आहे. भारतीय सैन्याच्या अग्निशामन दल योजनेचा भाग म्हणून चिकोडी तालुक्यातील बांबलवाडा गावातील ८ तरुणांची अग्निशामन दलात निवड झाली आहे. दर्शन वाळके, रोहित भजंत्री, विनोद चांडकी, अभिषेक बडिगेरा, विनायक बेलाकुडे, प्रज्वल मारेव्वा गोला, अक्षया दिग्गेवाडी, रमेश मुदलगी यांची निवड झाली आहे. गावातील लोकांनी तरुणांच्या कामगिरीबद्दल कौतुक व्यक्त केलं. निवड झालेल्यांचाही सत्कार करण्यात आला. हिरकणी न्यूजकरिता सहसंपादक तोसिफ आफराज.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.